धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळण्यासाठी आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहर सकल धनगर समाजाच्या वतीने आज पिंपरी चिंचवड शहरातील अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात येते. नेमकं आंदोलनकर्त्यांच्या काय मागण्या ते जाणून घेऊयात. दादा, खरं तर आपण पाहतोय एसटी मधून आरक्षण मिळण्यासाठी तुम्ही हे रास्ता रोको आंदोलन करता, ते काय प्रमुख मागण्या काय सांगाल?
आमचा 36 नंबरला राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 36 नंबरला आम्हाला धनगर समाजाला एसटी मध्ये पूर्ण लिहून ठेवलेलं आहे. याची अंमलबजावणी गेले 70 वर्षापासून आम्हाला भेटली नाही, त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी आमचे उपोषणकर्ते दीपक बोराडे हे गेले आजचा 16वा दिवस आहे, बिगर अन्न पाण्याचे थांबलेले आहेत आणि त्याची सरकार दखल काहीच घेत नाही. मागच्या 2014ला देवेंद्र फडणवीसनी आश्वासन देऊन आम्हाला फसवलं आहे आणि आताही आश्वासन देऊन आम्हाला फसवत आहेत. याची तात्काळ त्यांनी लवकरात लवकर मागणी पूर्ण करावी, याचा अन्यथा आम्ही हे शांततेने आम्ही रास्ता रोको करत आहे, पण ह्याचा उद्रेक येणाऱ्या पुढील काळामध्ये तुम्हाला दिसून येईल.
त्या आंदोलनाचं स्वरूप असणार आहे आजचं जसं पाहतोय रास्ता रोको आंदोलन करतात, काय पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आयुक्तांना तुम्ही भेटणार आहात का, निवेदन देणार आहात?
आम्ही पिंपरी चिंचवड आयुक्तांना आम्ही भेटणार आहोत. आमचे आरक्षण आपलं आमचे आंदोलन संपलं की आम्ही जाऊन त्यांना भेटणार आहोत. आम्ही पिंपरी चिंचवड सकल धनगर समाजातर्फे आम्ही त्यांनाही मागणी करणार आहोत. आज आमचे आराध्य दैवत ह्या माध्यमातून सांगतो, आज आमचे आराध्य दैवत राजमाता अहिल्यादेवी होळकर हे आज फुटपाथवरती उभा आहे. आज फुटपाथ कशासाठी असते? ह्या सरकारने आमच्या धनगर समाजाचा फक्त वापर करून घेतात फक्त मतासाठी, बस, बाकी काही नाही. गेले 70 वर्ष आम्ही तेच करतो, ह्यांची धुरी होतो आम्ही धनगर समाज. आणि ह्या समाज कुठल्याही पक्षाला असू द्या, कोणताही पक्ष असू द्या, त्यांनी आमच्या आता धनगर समाज आजपर्यंत धनगर समाजाला कोणताही न्याय मिळवून दिला नाही. यांनी फक्त आमचा मतांचा वापर केलेला आहे.
एकीकडं गोपीचंद पडळकर जे धनगर समाजासाठी लढतात आहे, ते स्वतः सत्ताधारी पक्षात आहे, तरी देखील मार्ग निघत नाहीये. वारंवार तुम्ही देखील मागणी करताय, कशामुळे आरक्षण अडलेलं आहे?
आरक्षण आता आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी तर 36 नंबरला धनगर आणि धनगड रचा ड करून झाल्यामुळे तो थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. पण आमची सरकारकडे एकच मागणी आहे की तुम्ही असा GR काढायचा आहे किंवा धनगर आणि धनगड हा एकच शब्द आहे आणि तो तसा उच्चार करावा. हा प्रस्ताव त्यांनी केंद्राला एक पाठवावा आणि महाराष्ट्र शासनाला त्याची अंमलबजावणी करण्यासाठी शासन स्तरावर सुरुवात करावी, हीच मागणी आहे. पण फक्त राजकारण राजकारण आणि प्रत्येक म्हणजे आतापर्यंत सगळे सत्ताधारी आमच्या धनगर समाजाचा वापरच करत आलेले आहेत मतदानासाठी. पण आता हा उद्रेक एवढा पेटलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्र एकदम पूर्ण महाराष्ट्र राज्या लेवलला सर्व आंदोलन चालू आहे. गोपीचंद पडळकर साहेब लढतात, सर्वच आमचे नेते लढतात, घनश्याम बापू हाके लढतात, हे सर्वच लढतात. आणि आमच्या समाजाला कोणी काही शिव्या दिल्या तरी काही दखल घेत नाही शासन. आणि आमच्या समाजाचा एखादा माणूस कुठल्या समाजाचं नाव न घेता जरी बोलला तर त्याच्यावर अट्रॉसिटी वगैरे गुन्हे दाखवले जातात. तर ते सरकारला आमची ही पण विनंती की बाबा ते सर्व गुन्हे त्वरित मागं घेण्यात यावे आणि आमच्या ST आरक्षणाची मागणी त्याची अंमलबजावणी चालू करावी.
काय अपेक्षा आहे? GR जो तुम्ही मागताय त्यामध्ये कोणत्या गोष्टी नमूद केल्या पाहिजे?
त्याच्यात एकच फक्त एक लाईन, फक्त सिंगल लाईन मध्ये पाहिजे की जे 36 नंबरला, सूची क्रमांक 36 मध्ये नंबरला जे धनगड हा शब्द झालेला आहे तो धनगड आणि धनगर हा धनगड हा शब्दाचा उच्चार धनगर म्हणूनच करा, दोन्ही एकच शब्द आहेत. एवढं एक सिंगल लाईनचा आम्हाला फक्त GR पाहिजे.
गेल्या अनेक दिवसांपासून तुमचे काही लोक उपोषणाला देखील बसलेले आहेत. आज 16वा दिवस आहे, मात्र तरी देखील शासन दखल घेत नाही. काय मागणी आहे?
माननीय दीपक भाऊ बोराडे आज जवळजवळ 16 दिवसापासून बिना अन्न पाण्याचं तिथं उपोषण चालू आहे. सरकारचा प्रतिनिधी आले होते, त्यांनी कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय घेतलेला नाही आणि आज 16 दिवसापासून पूर्ण प्रकृती खालावलेली आहे दीपक भाऊ बोराडे यांची. जर दीपक भाऊ बोराडे यांच्या प्रकृतीला काही कमी जास्त झाले तर पूर्णपणे सरकार जबाबदार राहील. लवकरात लवकर धनगर ST आरक्षणाची अंमलबजावणी करून दीपक भाऊचा उपोषणाला न्याय तसेच धनगर समाजाला पूर्ण न्याय मिळावा हीच धनगर समाजाच्या वतीने नम्र विनंती आहे फडणवीस सरकारला.
निश्चित आपण पाहतोय पिंपरी चिंचवड शहर सकल धनगर समाजाच्या वतीने आज रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये हे आंदोलन पार पडतंय. खरं तर एसटी मधून त्यांना आरक्षण पाहिजे अशी प्रमुख मागणी त्यांच्या वतीने होतीये. आता हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. हे सर्व शिष्टमंडळ जे आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांना निवेदन देणार आहे. आता यामध्ये कोणता मार्ग निघतो हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट बाबादास सिंह, प्रसन्न आपलाआवाज.